नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आज मतदान प्रक्रिया संपन्न झाली. यावेळी लाखो मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. अशात नाशिकमधील सलमा गुरु नायक यांच्या मानवता किन्नर समाजाकडनं एकशे पंधरा तृतीयपंथींनी मतदानाचा हक्क बजावला. आम्हाला मतदान करण्याचा हक्क मिळाल्याचा आनंद असल्याचं तृतीयपंथींनी सांगितलं. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.
मैं सलमा गुरु नायक, किन्नरों की गुरु, मानवता किन्नर समाज संस्था नासिक अध्यक्ष। मैंने वोट दी हूँ। मेरे नासिक किन्नर समाज के जितने भी किन्नर है, हमारे मठ वाले, उतने किन्नरों ने वोट दिए हैं। आप भी आम पब्लिक सब वोट दो और अपने वोट का अधिकार पूरा करो।
नमस्कार. मानवता किन्नर समाज, श्री सलमा गुरु नायक, कतडा जुना नाशिकमध्ये आमचं मठ आहे आणि मठवाले सगळे किन्नर आहेत. आमचे धर्मगुरू पण आलेले आहेत आणि आज आम्हाला खूप आनंद होतोय की आम्ही आमचं वोट दिलेलं आहे, जे आमचा अधिकार आहे आणि खूप खूप आभारी सरकारांची आणि सगळ्यांना आम्ही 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 मत केलं, आम्ही वोट दिलं. तुम्ही पण सगळे मत द्या, वोट द्या.